Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरातील टपरीधारकांचं तात्काळ पुनर्वसन करावं या मागणीसाठी शेवगाव संघर्ष समिती निवेदन तहसीलदार प्रशांत सांगाड यांना देण्यात आलं. शेवगाव संघर्ष समितीच्या वतीने निवेदनात म्हटलं की शेवगाव शहरातील टपरीधारकांचं अतिक्रमण काढल्यामुळे टपरी चालकांवर उपासमारीची वेळ आली आहे. युवक बेरोजगार झाले, त्यांच्या कुटुंबाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. तसेच टपरीधारकांनी विविध बँकांकडून, फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलं असून काढलेल्या कर्जासाठी बँकेचे तगादे सुरू झालेत. सर्व टपरीधारक काही आत्मघाती कृत्य करू नयेत म्हणून टपरीधारकांचे तात्काळ पुनर्वसन करावं यासाठी नगर परिषदेचे सर्व शासकीय भूखंड ताब्यात घेऊन टपरीधारकाचं 8 दिवसात पुनर्वसन करण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा जनांदोलन उभारण्यात येईल असा इशारा शेवगाव शहर समितीच्या वतीने देण्यात आला. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
शेवगाव शहरामधून विविध राज्यमार्गावर जाणाऱ्या रस्त्याच्या कडेचे जे अतिक्रमण किंवा जे लहान छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांचं अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली सर्व टपरीधारक यांच्या टपऱ्या काढण्यात आलेल्या आहेत. त्यावेळेस कुणी त्याला विरोध केलेला नाही, पण शेवगावमधील सर्व टपरीधारकांचं म्हणणं असं आहे, या टपऱ्या काढल्यानंतर आम्ही हातावर पोट असणारे सर्व लोक आहोत, आम्हाला शासनाने योग्य ठिकाणी पर्यायी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे, योग्य पुनर्वसन झालं पाहिजे. कारण या ठिकाणी काही श्रीमंत बड्या लोकांचे पक्के बांधकाम आहेत, त्याला कुठल्याही प्रकारे कोणी हात लावलेला नाही. परंतु आता हे जे छोटे मोठे व्यवसाय करणारे लोक आहेत, हे 50 वर्षापासून शेवगावचे विविध राज्यमार्ग जे आहेत त्याच्यावर छोट्या व्यवसाय करून छोटे दुकानं टाकून त्यांचे व्यवसाय त्याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह असल्यामुळं त्यांना पर्याय जागा कुठल्या परिस्थितीत उपलब्ध नाही. आज जर त्यांचं पुनर्वसन जर झालं नाही तर त्यांना उपाशी मरण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. रस्ते रुंद होण्याविषयी कोणाचाही दुमत नाही, परंतु शेवगावमध्ये तसे रस्ते चांगले रुंद रस्ते आहेत, पण टपरीधारकाशिवाय इतर लोक त्या ठिकाणी अतिक्रमण करतात. हे जे वाहनं जातात याच्यामध्ये पोलीस प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं बंदोबस्त दिला जात नाही. त्यामुळं बाजारच्या दिवशी किंवा लग्नसराई किंवा सणाचे वार असतील त्या दिवशी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होते. याला पर्याय म्हणून शेवगाव सुंदर करण्याच्या नावाखाली शेवगावचं हे व्यवसाय त्याचा फार हे करणं हा त्याला पर्याय नाही, त्याला उद्ध्वस्त करणं गरीब लोकांना हा पर्याय नाही. त्याला शासनाने योग्य पर्याय निवडला पाहिजे, जागा दिल्या पाहिजे. अनेक वर्षापासून टपरीधारक ही मागणी करतायत की आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही काढून घेतो.
आपण ज्या जागा आज शासनाला माहिती अशा कोणकोणत्या जागा शेवगाव?
याच्यामध्ये जे आम्ही निवेदन दिलं त्या ठिकाणी शासकीय जिल्हा परिषदेचे तसेच शासनाचे जे भूखंड आहेत ते त्या ठिकाणी कोरोनेशन हॉल आहे, धर्मशाळा आहे, गोडाऊन वाचनालयाची जागा आहे, जुने प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याचबरोबर पंचायत समितीच्या रोडवर वरूर रस्त्यावर पंचायत समितीची एक मोठी 40 आरची जागा आहे. ह्याचे अनेक आणि आणखी काही सरकार नगरपालिका जे आहे, नगरपालिकेने त्यांचे जे भूखंड आहेत ते भूखंड धनदांडग्या लोकांनी जे बळकावलेले आहेत ते मोकळे करून घ्यावे आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना ती जागा द्यावी. शेवगावमध्ये विकास होण्याला कोणाचाही विरोध नाही, शेवगाव चांगला असला पाहिजे, परंतु चांगल्या शेवगावमध्ये लोकांची उपासमार करून शेवगाव चांगलं विकास करून मग कसा विकास होईल?
आपण सुचवलेल्या जागेवर सुद्धा पहिले आता सध्या अतिक्रमणच आहेत, मग त्याचं काय करणार?
जे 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 अतिक्रमण त्या ठिकाणी अनधिकृत म्हणजे अनधिकृत म्हणण्यापेक्षा खरं म्हणजे ते खाली करावे आणि योग्य लोकांना त्या ठिकाणी पर्याय द्यावेत, कारण ते काही छोटे नाहीत ना. एक जणांनी 10-10, 20-20 गुंठे जर त्याच्या ठिकाणी असेल, जे जास्त एक गुंठ्यापेक्षा जास्त असेल त्याच्या कमी कराव्यात आणि त्याला पर्याय लोकांना ॲडजस्ट करावं तिथं.
या अगोदर जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी टपरीधारकांच्या पुनर्वसाचा प्रश्न हाताळला होता आणि यशस्वीपणे हाताळला होता, परंतु त्यामध्ये काय झालं हे सगळं सर्वश्रुत आहे. पण त्याच पद्धतीने असं काही प्रश्न हाताळणार का?
नाही, यापूर्वी त्यांनी हाताळला, तसाच अनेक लोकांनी पूर्वीपासून टपरीधारक संघटना आहे त्यांनी योग्य पद्धतीनं सर्वांना पर्यायी जागा त्या ठिकाणी दिलं होतं. रस्त्याच्या वर रस्त्याच्या समोर कुणी येणार नाही याची व्यवस्था टपरीधारक संघटनेने केली होती आणि मला असा विश्वास आहे हे जे टपरीधारक आहे याच्यामध्ये कुणी नेतृत्व वगैरे पुढारपणाचा प्रश्न नाही, या ठिकाणी रोजीरोटीचा आणि पोटापाण्याचा प्रश्न आहे. त्यामुळं कुणी आम्हाला नेतृत्वाची आवश्यकता नाही, स्वतः टपरीधारकच त्याची काळजी घेतील आणि योग्य पद्धतीनं जर पुनर्वसन झालं तर कुठल्याही प्रकारचे अडथळे निर्माण होणार नाही याची काळजी तर टपरीधारकच घेणार आहेत.
शेवगाव शहरामध्ये गट नंबर 708 कॉरोनेशन हॉलची वास्तू ही सरकारी आहे. 2010ला तहसीलदारनी शर्तभंग झाला म्हणून प्रस्ताव दाखल केलेला आहे. गेली 15 वर्षापासून अप्पर जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयामध्ये अर्धन्यायिक स्वरूपाच्या प्रकरणावर म्हणजे निवाडा चालू आहे. त्याच्यावर शासनानं त्वरित निर्णय घ्यावा. त्याच्यानंतर 1619/1 40 आर जागा टुरिंग टॉकीजसाठी राखीव ठेवलेली, त्याचा उपयोग झाला नाही, ती एक शासनाने ताब्यात घ्यावी. धर्मशाळेचा 1123 त्याच्यामध्ये 31 गुंठे जागा धर्मशाळेत दिलेली आहे, त्याचं ब्रीच ऑफ कंडिशन म्हणून गव्हर्नमेंटची जागा ताब्यात घ्यावी. पुन्हा पंचायत समितीची बॅकसाईड वरूर रस्त्याकडं तिथे किमान 8-10 गुंठे जागा आहे. जुनं प्रायमरी हेल्थ सेंटर त्या ठिकाणी 10-12 गुंठे जागा आहे. अशी टोटली 1 हेक्टर 14 आर जागा शासनाच्या मालकीची आहे. आणि या ठिकाणी जर शासनाने चांगल्या पद्धतीनं नियोजन करून पुनर्वसन केलं तर हा प्रश्न मार्गी लागेल. फक्त याच्यामध्ये शासन आणि प्रशासनाने ठोस भूमिका घेणं अत्यंत आवश्यक आहे, हीच आमची त्यांना विनंती.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.